Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण झटपट आणि झणझणीत अशी बिर्याणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि मोजक्या साहित्यामध्ये ही बिर्याणी तयार होते. खूपच लवकर आणि झटपट तयार होते. जर तुम्हाला बिर्याणी खायची इच्छा झाली तर अशा पद्धतीने बिर्याणी तुम्ही करू शकता. खूपच चविष्ट होते, अगदी बाहेरसारखी होते. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे चिकन स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. चिकन दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे ताजं दही वापरलेलं आहे मी. दही हे आंबट नसलं पाहिजे ह्याची काळजी घ्या. तर तीन चमचे दही इथे लागलेलं आहे. तर इतके चिकनसाठी तीन चमचे दही पुरेसं आहे. तर आता यामध्ये सुके मसाले घालूया. एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा मटन मसाला, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता धना, कोथिंबीर आणि पुदिना हे आपण बारीक कट करून घेतलेलं आहे. पुदिना जर असेल तर नक्कीच घाला, याने बिर्याणीला खूप छान चव येते. तर एक चमचा अद्रक लसूण पेस्ट वापरलेली आहे मी. जर घरची केलेली असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता. तर आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मॅरिनेशन करताना लक्षात ठेवा, मीठ घालू नका, नाहीतर मग दह्यामुळे तर चिकनला पाणी सुटतंच, तर मिठामुळे अजून पाणी सुटेल. तर आता व्यवस्थित असं मॅरिनेशन आपण करून घेऊया. एक मिनिटभर आपल्याला हे व्यवस्थित असं मसाले चिकनला चोळून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे जास्त टाईम असेल तर तुम्ही एक ते दोन तास हे भिज हे ठेवू शकता किंवा कमी टाईम असेल तर अर्धा तास ठेवलं तरी देखील चालेल. तर आता हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक अर्धा तास मी हे झाकण ठेवून असंच ठेवून देणार आहे. आता बिर्याणीसाठी लागणारा तांदूळ शिजवून घेऊया. आता गॅसवरती पातेलं तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक पळी तेल घालूया आणि काही खडे मसाले घालूया. तर इथे दोन तेजपत्ता, एक लवंग, दोन दालचिनी, एक काळी विलायची आणि थोडंसं जिरं घातलेलं आहे. खडे मसाले तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे तुम्ही घालू शकता. आता खडे मसाले तेलामध्ये परतून झाले की यामध्ये आपण पाणी घालूया. पाणी तुम्ही गरम करून देखील घालू शकता, म्हणजे पाण्याला लवकर उकळी येईल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तर इथे मी अनारकली तांदूळ वापरलेला आहे. तुमच्याकडे जर बासमती असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण या तांदळाने देखील बिर्याणी खूप छान होते. तांदूळ इथे मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर टाईम असेल तर तुम्ही भिजत घालू शकता दहा ते पंधरा मिनटं आणि मग तांदूळ यामध्ये वापरू शकता.
बिर्याणीला नेहमी भात शिजवताना जेवढं पाणी आपण नॉर्मल भाताला घालतो तेवढंच पाणी वापरा, म्हणजे गाळून काढायला आपल्याला लागत नाही. जर गाळून काढलं तर पाणी भाताची चव निघून जाते पाण्यामध्ये आणि बिर्याणीला इतकी छान टेस्ट अशी येत नाही. त्यामुळे जितकं भाताला पाणी लागेल तितकंच घाला. आता झाकण ठेवून आपण भात शिजवून घेऊया. तर आता बिर्याणीसाठी जो बरिस्ता लागणार आहे त्यासाठी इथे मी कांदा असा उभा कट करून घेतलेला आहे. कांदा एकदम पातळ चिरायचा आहे आपल्याला, जाड कांदा चिरू नका, नाहीतर तळून झाल्यावर कांदा लूज पडू शकतो. आता तेल तापलेलं आहे, तेल छान कडकडीत तापून द्यायचं आहे. तर इथे पाच मिनटं मला कांदा तळायला लागला. कांदा तळायला शक्यतो जास्त टाईम लागतो. आता बघा अशा कलरचा कांदा झाला की लगेच काढा, नाहीतर कांदा जळू शकतो. कांदा काढला की लगेच चमच्याच्या साहाय्याने नाहीतर सुरीच्या साहाय्याने असं सेपरेट करून घ्या, म्हणजे कांदा कुरकुरीत राहतो आणि मऊ पडत नाही. ज्या कढईमध्ये कांदा तळलेला त्यातलंच थोडंसं तेल कमी करून मी इथे तेच तेल वापरलेलं आहे. तर आता इथे तेल छान तापलं की यामध्ये सात ते आठ लसणाच्या कांड्या चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊया. लसूण तुम्ही इथे ठेचून देखील वापरू शकता किंवा लसणाची पेस्ट वापरली तरी देखील चालेल. आता लसूण छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तेलामध्ये लसूण छान छान फ्राय झाला की यामध्ये दोन मोठ्या आकाराचे बारीक कट करून घेतलेले कांदे घालून घेऊया. जर तुम्ही जास्त व्यक्तींसाठी बिर्याणी बनवत असाल तर तुम्ही साहित्याचं प्रमाण वाढवू शकता. तर आता कांदा छान गोल्डन ब्राऊन कलर होस्तोवर आपल्याला फ्राय करायचा आहे. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोसुद्धा इथं मी दोन मोठ्या आकाराचे वापरलेले आहेत. जर तुमच्याकडं लहान साईजचे असतील तर तुम्ही तीन किंवा चार देखील घालू शकता. टोमॅटो देखील आपल्याला इथे एकदम बारीक कट करून घ्यायचेत, मगच वापरायचेत. मोठे मोठे कट करू नका, नाहीतर तुम्ही टोमॅटोची प्युरी देखील वापरू शकता. आता टोमॅटो आणि कांदा छान मऊ पडस तोपर्यंत आपण छान शिजवून घेऊया. चार ते पाच मिनटं आपल्याला टोमॅटो आणि कांदा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा मिक्स करून एक चार ते पाच मिनटं फ्राय करून घेणार आहे. तर बघा कांदा टोमॅटो छान फ्राय झालेला आहे. आता मॅरिनेशन करून देखील आपल्याला अर्धा तास झालेला आहे. तर आता हे मॅरिनेशन आपण यामध्ये घालून घेऊया.
तर आता सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी ज्या भांड्यामध्ये चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं त्यातच थोडंसं पाणी घातलेलं आहे. अगदी तीन ते चार चमचे पाणी घातलेलं आहे. आपल्याला तितक्याच पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी जास्त घालायचं नाही, कारण की दह्यामुळं चिकनला हे पाणी सुटतंच. आता जो बरिस्ता होता तो आपण थोडासा यामध्ये घालून घेऊया. जर तुम्ही अगोदरच जर बरिस्ता करून ठेवला असेल तर तुम्ही मॅरिनेशन करताना देखील यामध्ये मॅरिनेट करू शकता. आता हे पुन्हा मिक्स करून एक पाच मिनटं झाकून ठेवूया आणि चिकन छान शिजवून घेऊया. तर बघा, पाच मिनटं हे छान मी झाकून ठेवलेलं आहे आणि चिकन शिजवून घेणार आहे. चिकन आपल्याला इथे नाईंटी पर्सेंट किंवा नाईंटी फाय पर्सेंट शि शिजवून घ्यायचं आहे. आणि बघा, दह्यालासुद्धा पाणी आपलं सुटलेलं आहे. पाणी आपण थोडंसुद्धा वापरलेलं नाही तरी देखील छान पाणी सुटलेलं आहे. तर अजून थोडंसं चिकन कच्चं आहे, तर मी इथं अजून चार ते पाच मिनटं चिकन शिजून देणार आहे. चिकन छान शिजलं की बिर्याणी खायला छान लागते. तर बघा, अजून चार ते पाच मिनटानंतर चिकन आपलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे आणि इतकीच ग्रेव्ही आपल्याला लागणार आहे, जास्त सुक्कं देखील लागणार नाही, नाहीतर मग बिर्याणी खायला कोरडी लागते. आता आपण बिर्याणीला दम घे देऊन घेऊया. तर इथे मी जो शिजवलेला राईस आहे तो खाली घालणार आहे. जर तुमच्याकडे बटाटा असेल तर कच्च्या बटाट्याचे काप करून तुम्ही खाली ठेवू शकता आणि त्याच्यावरती तुम्ही राईस घाला, म्हणजे तुमचा राईस चिकटणार नाही. आता एक लेअर राईसची केली तर त्यावरती आपण पाच ते सहा चिकनचे पीस आणि थोडीशी ग्रेव्ही घालून घेऊया. अशा पद्धतीने व्यवस्थित असं बिर्याणीला लेअर देऊया. तीन किंवा दोन लेअरमध्ये देखील तुम्ही ही बिर्याणी करू शकता. चिकनचा लेअर दिला की यावरती थोडासा बरिस्ता आणि पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा यावरती भाताचा एक लेअर देऊन घेऊया. जर तुम्हाला फूड कलर आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातला तरी देखील चालेल. तर आता इथे मी ग्रीन कलर घेतलेला आहे, तर थोडा थोडा करून आपण यावरती घालून घेऊया आणि रेड कलर घातलेला आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. तर असा मध्ये मध्ये मी रेड कलर देखील वापरलेला आहे आणि पुन्हा यावरती बरिस्ता, कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घालून घेऊयात.
तर आता गॅसवरती एक तवा तापत ठेवूया. तवा आपल्याला एकदम कडकडीत अगोदर तापून घ्यायचा आहे आणि मग टोप ठेवला की गॅस मीडियम करायचा आहे किंवा एकदम स्लो करायचा आहे आणि झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं बिर्याणीला दम द्यायचा आहे. बिर्याणी शिजतोपर्यंत आपण इथे कोशिंबीर तयार करून घेऊया. जर तुमच्याकडे काकडी नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी आणि अगदी चविष्ट अशी कोशिंबीर करू शकता. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालून घेऊया. थोडासा चाट मसाला घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला कोशिंबीर तिखट आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची देखील बारीक कट करून टाकू शकता. दोन किंवा तीन चमचे दही घातलेलं आहे. दही हे फ्रेश आहे. जर आंबट दही असेल तर एक चमचा घातला तरी देखील चालेल. आता ही कोशिंबीर व्यवस्थित अशी चमच्याने मिक्स करून घेऊया. अशी कोशिंबीर एकदा नक्की करून बघा, खूपच चविष्ट लागते. तर इथे दहा ते पंधरा मिनटं दम देऊन झालेला आहे बिर्याणीला. आता आपण झाकण काढून बघूया. गॅस बंद केला की अजून पाच मिनटं बिर्याणीचं झाकण काढू नका, तसंच पाच मिनटं ठेवा. तर इथे आपली बिर्याणी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. अगदी झटपट आणि झणझणीत अशी बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.